तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय vandri lake म्हणजेच आपल्या ढेकाळे डॅमवर. सगळ्यात पहिले तर याचा रस्ता पहा, बापरे किती स्ट्रगल. गेल्या गेल्या थोडंसं फोटो काढला आणि नंतर आम्ही केली पेटपूजा, म्हणजे थंडा आणि राईस अशा व्ह्यू सोबत एन्जॉय केलं. जर इथं तुम्ही संडेला आला तर तुम्हाला असं दिसेल आणि जर इतर दिवशी आला ना तर असं दृश्य दिसेल. आता बाकी विचार तुमचा कधी यायचं ते.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
खाऊन पिऊन झाल्यावर आम्ही ढेकर देत गेलो डॅमच्या वरच्या साईडला. इकडून गर्दी नव्हती म्हणून मनसोक्त थोडा वेळ बसलो, पण नंतर मनात विचार आला एवढा आलोय तर एखादे मस्त रील काढून मग खाली यायला लागलो तर पोरं दिसली उड्या मारताना, तर त्यांना सांगितलं की मस्त उड्या मारा, तुम्ही युट्यूबला दिसाल. तर मग काय असं बोलल्यावर कोण नाही बोलेल, लगेच झाली सगळी तयार. मग व्हिडिओ काढून आम्ही परतीच्या मार्गावर लागलो. थोडं पुढे येऊन थांबलो तर आमच्यातला एक मेंबर पहा तर कसा,
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस.
तुम्ही फॉलो ना सबस्क्राईब करून ठेवा असाच व्हिडिओ पाहण्यासाठी, कारण आपल्या कल्पूला तुमचा सपोर्ट तर लागलच ना.